यांनी जो खेळ चालवलेला आहे त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी तो अत्यंत घातक आहे यातून देशामध्ये घातपात दहशतवाद ह्याला चालना मिळू शकते काल किंवा परवा दोन दिवसापूर्वी दिल्लीमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आले आणि त्यांच्या नाट्यकलेविषयी त्यांनी पत्रकारांना माहिती दिली की ते मुंबईतून दिल्लीला प्रवासी विमानातून किमान दहा ते कि बारा वेळा वेश पाळतून आले आणि नुसते वेश पालटून आले नाही तर बनावट नावाने आले वेगळी वेगळी नावं आहेत ते सगळे बोर्डून त्यांचे जप्त करावे लागली कुणी म्हणतात ते ए पी अनंतराव या नावाने आले ए पी अनंतराव कुणी म्हणतात ए पवार या नावाने आले सातत्यानं वेश पाठवून आले दाढी मिशा लावल्या हो होत्या मिशी मिशा लावल्या हो होत्या टोप्या घातल्या होत्या बऱ्याच गोष्टी त्यांनी केल्या असं ते स्वतःच सांगतात या महाराष्ट्राला रंगभूमीची फार मोठी परंपरा आहे अनेक कलावंत महाराष्ट्राने रंगभूमीला दिले विष्णुदास भावे यांनी अठराशे बेचाळीस चव्वेचाळीस साली रंगभूमीची स्थापना केली त्यानंतर हे नवीन बारामतीचे विष्णुदास भावे निर्माण झालेले आहेत प्रश्न तो नाही प्रश्न तो नसून विमानतळाची सुरक्षा ही किती खोकली आहे ढिली आहे की कोणताही माणूस बनावट नावानं वेश पालटून आपल्या स्वार्थासाठी मुंबई आणि दिल्ली सारख्या राजधानीतल्या विमानतळावर घुसू शकतो आणि त्याच अवस्थेत तो या देशाच्या गृहमंत्र्यांना जाऊन भेटतो याचा अर्थ या राष्ट्रीय सुरक्षेशी तो खेळ झाला या काळावर त्यात देशाचे गृहमंत्री सामील आहेत आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री सामील आहेत याचं उदाहरण घेऊन किंवा याची प्रेरणा घेऊन अतिरेकी घुसू शकतात नाव बदलून वेश पाळून दाऊद इब्राहिम किती वेळा आला असेल यांच्या काळात मला माहीत नाही किंवा किंवा हे जे लोक आहेत सगळे परदेशात पळून गेलेले भगोडे उद्योगपती यांचे हे अशा प्रकारे मुंबई दिल्ली विमानतळावरून त्यांनी प्रवास केला आहे का अनेकदा दाऊद इब्राहिम टॅगर मेमन छोटा शकील यांना सुद्धा ही मुभाहिती मिळाली होती का वेश पालटून येण्याची या मुंबई दिल्लीमध्ये हे अनेक प्रश्न आहेत याच्यातून अतिरेकी आणि दहशतवादांना प्रेरणा मिळालेली आहे हे जी सांगतायत माझ्या माहितीप्रमाणे एकदा देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं होतं की ते सुद्धा वेश पालटून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे सरकार पाडण्याच्या आधी दिल्ली आणि मुंबईत वेश पालटून फिरत होते भेटत होते माझ्या माहितीनुसार एकनाथ शिंदे जेव्हा जेव्हा दिल्लीला गेलेले आहेत वेगळ्या विमानतळावरून तेव्हा ते मौलवीच्या ते वेशात गेलेले आहेत त्यांना दाढी आहेच खरं का पण नाव बदलून ते मौलवीच्या वेशात गेल्याची माझ्याकडे माहिती आहे ते मौलवी म्हणून गेले होते दिल्लीमध्ये मौलवी त्यांना शोभतं ते जरी ते धर्मवीर वगैरे चित्रपटाची निर्मिती त्यांनी केली असली आणि आनंद दिघे यांचे ते शिष्य वगैरे म्हणवत असले तरी अनेकदा दिल्लीत ते मौलवीच्या वेशात आले मौलवीच्या मी आय रिपीट आणि अमित शहाना भेटले नाव बदलून अजित पवार वेषांतर करून नाव बदलून दिल्लीत येतात विमानतळावर त्यांना कोणी रोखत नाही दोन्ही एकनाथ शिंदे नाव बदलून वेशांतर करून येतात त्यांना विमानतळावर कोणी रोखत नाही खोटं याचा अर्थ त्यांनी बनावट ओळखपत्र बनवलेली आहेत त्यांनी बनावट ओळखपत्र बनवलेली आहेत पॅन कार्ड असेल पासपोर्ट असेल आधार कार्ड असेल कारण ओळखपत्राशिवाय सोडणार नाही विमानतळावर या सगळ्याची राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीनं गांभीर्यानं दखल घेऊन चौकशी होणं गरजेचं आहे आणि यांनी जे प्रवासामध्ये बोर्डिंग कार्ड किंवा ओळखपत्र वापरले ती जप्त करून अजित पवार आणि इतर काही लोकांवरती गुन्हे दाखल करून राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे यातून त्यांनी अतिरेकी आणि दहशतवाद्यांना प्रेरणा दिली आहे आम्ही महाराष्ट्रातले काही प्रमुख लोक याच्यावर चर्चा करणार आहोत आमच्यासाठी अत्यंत गंभीर हा विषय आहे प्रश्न अजित पवारांचा किंवा अमित शहाचा नाहीये या देशामध्ये चीन का घुसलाय काश्मीरमध्ये अतिरेकी का घुसतायत हे अमित शहा एकनाथ शिंदे यांनी दाखवून दिलं आहे तालीम त्याने दाखवून दिली आहे आता तुम्ही मुंबई बँकेचा प्रश्न जो आहे त्याच्याविषयी बोला मुंबई बँकेचं जे प्रकरण आहे त्याला तीन एकर जागा जीआर निघाला वरती अपलोड करण्यात आला तो गायब करण्यात आला हो काय घोटाळा काय आहे तीन एकर जागा दिली मुंबई बँक काय गरज काय विकण्यासाठी जशी महानंदा विकली हे काय करतील भरोसा नाहीये जरी त्यांनी वेबसाईट वरून त्यांच्या तो जी आर रद्द केला असला तरी माझ्याकडे तो जी आर आहे या चोऱ्या लांड्या लबाड्या त्या चाललेल्या आहेत सध्या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये त्या लपून राहणार नाहीये तीन एकर जमीन ही मुंबई बँकेला दिली नसून मुंबई बँकेचे सध्याचे जे भाजपचे भाजपा प्रणित अध्यक्ष आहेत त्यांच्या घशात घालण्यासाठी दिली होती पण हे भांड उघड होईल हे भांड उघड होईल म्हणून त्याने वेबसाईटवरून काढली पण पुरावे समोर आहेत बघा वीर सावरकर हा रणनीती म्हणून वापरण्यापेक्षा बरं का त्यांना भारतरत्न द्या अशी आमची मागणी कायम राहील आमच्यासाठी वीर सावरकर सध्याचं स्थान राजकीय रणनीतीचं नाही आम्ही वारंवार मागणी करतो की वीर सावरकरांना सन्मान द्यायचा असेल तर त्यांना तत्काळ भारतरत्न या किताबांना सन्मानित करावं तुम्ही अनेकांना दिल्यात भारतरत्न मला त्यांच्यावर टीका करायची नाही अनेकांना म्हणजे याची नावंही माहिती नाहीत आम्हाला असे तुम्ही लोकसभा निवडणुकीआधी अनेक राज्यातल्या नेत्यांना भारतरत्न दिलं जे राज्यस्तरावरचे नेते पण स्वातंत्र्य लढ्यातला हा महान नेता क्रांतिकारक क्रांतिकारकांचा शिरोमणी वीर सावरकर यांना राजकीय रणनीती वगैरे जे काय आहे ना हे जरा शब्द थांबवा भारतरत्न द्या आणि मग आमच्याकडे या राज्य सरकारने आता जाहिरातींसाठी दोनशे सत्तर कोटी पाच लाखांचा निधी आवंटित केलेला आहे दोनशे सत्तर आमदार खरेदी करायला जर तीन हजार चार हजार कोटी खर्च करतात तर स्वतःच्या प्रसिद्धीसाठी दोनशे अडीचशे कोटीकडे काहीच नाही महाराष्ट्रावर साधारण आठ लाख कोटीच कर्ज आहे आठ लाख कोटीचं कर्ज आहे महाराष्ट्रावर शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही वृत्त आयोगानं ताशेरे मारलेले आहेत राज्याच्या मंत्रालयानं ताशरे मारलेले आहेत तरीही स्वतःच्या प्रसिद्धीची जी खाज आहे ती काय भागत नाही प्रयत्न देखील बघा मी सुपारी बाजांबद्दल बोलत नाही वारंवार चालले कधी काळी लोकसभेत त्यांची वेगळ्या पक्षाची सुपारी होती विधानसभेत वेगळ्या पक्षाची सुपारी आहे बरं का महाराष्ट्रात सुपारीचं जे पीक आलेलं आहे महाराष्ट्राचं राजकारण देशाचं राजकारण सुपारीचं पीक आलेलं आहे बरं का तशा सुपाऱ्या सगळ्या भारतीय जनता पक्ष आणि मिंदेगड कनवटीला बांधून सुपारी फिरत असतात हव्या तेव्हा फोडायच्या कातरायच्या काय आपलं ईडीच्या प्रश्नासंदर्भात काल तुम्ही संसदेत बोलला एम एस सीच्या बाबतीवर देखील समर्थन मूल्य हे तुम्ही आंध्र प्रदेश आणि बिहारच्या बाबतीत मांडलेलं आहे काय नक्की सोस्त जर ती बजेट पाहिलं हे काय केंद्रीय बजेट वाटतच नाही ना ज्याला आपण युनियन बजेट म्हणतो ते युनियन बजेट म्हणजे देशाचं बजेट असत पण या केंद्रीय बजेटमधून या देशातले जवळजवळ सतरा ते अठरा राज्यही वगळले आहेत प्रमुख <laughs> महाराष्ट्रासह आणि मग शेतकऱ्यांना समर्थन मूल्य मिळेल त्यांच्या शेतमालाला असं आम्हाला वाटलं होतं या बजेटमध्ये पण शेतकऱ्यांना समर्थन मूल्य नाही पण सरकारला ज्यांनी पाठिंबा दिला त्या समर्थनाचं मूल्य ते समर्थन मूल्य सरकारचं समर्थन मूल्य हे नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूंना हजारो हजारो कोटींनी देण्यात आले चला थँक्यू एका पिंजऱ्यामध्ये बंद करण्यात आले पत्रकारांना संसदेमध्ये एका पिंजऱ्यामध्ये बंद केले आहे संसदेमध्ये त्यांना वार्तांकन करण्याला बंदी घालण्यात आलेली आहे एक पत्रकार स्वतः पत्रकार आहे पण गेल्या काही काळामध्ये ज्या प्रकारचं वार्तांकन सुरू होतं एकतर्फी त्याला बहुतेक मोदी कंटाळले असते आणि विशेषतः विरोधी पक्षनेतेपदी राहुल गांधी आल्यामुळे आणि एक मजबूत विरोधी पक्ष आला म्हणजे लोकसभेतलं राज्यसभेतलं माहोल पूर्ण बदललाय तो माहोल त्याचं रिपोर्टिंग होऊ नये म्हणून त्यांना बंद करून ठेवलं का हे आता त्यांनी सांगावं आनंद आनंद लोकसभा स्पीकर या सगळ्या स्पष्टीकरण देताना म्हणाले की ज्या शेतकरी आले ते संस्थेच्या प्रेमाशे बोलले त्यामुळे आम्ही नियम लावले पण यापूर्वी ज्या जेव्हा सरकार बसत होतं त्या अनेक चित्रपट अभिनेते आले त्या अनेक सरकार बद्दल बोललेले त्या कुठले नियम लावले होते आणि त्यांनी तर फोटो काढले होते सेशन झाले होते अनेक चित्रपट कलाकार आले त्यानंतर गॅलरीतून भारत माता की जय मोदी मोदी करणारे अनेक त्या काळामध्ये झुंडीच्या झुंडी त्यांनी घुसवल्या होत्या पण या सरकारला कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्याच्या घामाचा त्रास होतो आणि राहुल गांधी, गांधी ही त्यांची पिढा आहे राहुल गांधी त्यांची सगळ्यात मोठी पिढा आहे या सरकारची आणि ही पिढा काय दूर होणार नाही ही पिडा पिडा काय दूर होणार नाही